अत्यंत खालच्या थराचं बोलणं असेल किंवा अत्यंत अश्लील भाषा असतील, अश्लील हावभाव किंवा दुसरं स्पष्ट बोलायचं म्हणलं तर मुस्लिम समाजाविषयी टोकाचा द्वेष असेल, हे संप्रदायाला, वारकरी संप्रदायाला, मूळ तत्वज्ञानाला हे मान्य आहे का? तुम्हाला काय वाटतं?
आपण सगळ्याच हिंदू धर्मी आहोत, त्याच्यात काही प्रश्न नाही. कीर्तनकार हिंदू आहेत, पण हिंदू धर्माच्या अंतर्गत असणारा हा वारकरी पंथ जो आहे, हे आचार्य जगन्नाथ महाराज पवार असं म्हणायचे, वेदांत वाचस्पती, फार मोठे कीर्तनकार होऊन गेले महाराष्ट्रातले, दांडेकर मामाचे शिष्य असणारे. ते असं म्हणायचे की संतांची भाषा जरी मराठी असली तरी जाणीवा वैश्विक जाणीव आहेत.
बरोबर.
म्हणजे तुकोबारायला असं म्हणता आलं असतं, महाराष्ट्राच्या कल्याणा संतांच्या विभूती, असं कुठं म्हणाले ते?
किंवा भारताच्या मनात.
भारताच्या कल्याणा संतांच्या विभूती.
<laughs> नाही नाही.
हे तुकोबारायला लगेच जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती हा ज्ञानदीप नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू महाराष्ट्री नाही जगी, आणि हे विश्वाचे माझे घर.
यश. किंवा ज्ञानदीप लावू जगी, जगी जगी विश्वात्मा केले. वा,
म्हणजे या जाणीवा वैश्विक आहे.
अगदी अगदी.
मी माझ्या जगावी ज्ञानेश्वरी या ग्रंथात पसायदानावर लिहिताना United Nations of Organise United UNO जो आहे त्या युनोला कोणतं गीत ठेवायचं, तर पसायदान हे विश्वगीत होण्याचं आहे, विश्वगीत.
वा, क्या बात. बरोबर
म्हणून धर्माच्या पुढं मानव्य आहे आणि संतांना हे मानव्य, मानवता, आणि जे दोष आहेत मग ते कुणाचे असू द्या, त्या दोषाचं रक्षण संत करत नाही, बरं का. आणि म्हणून कीर्तनकारांनी गाथ्याचा अभ्यास करावा, ज्ञानेश्वरीचा अभ्यास करावा, उपनिषदाचा अभ्यास करावा, वेदाचा अभ्यास करावा आणि त्याची खोली. गाथामूर्ती रामभाऊ राऊत महाराजही फार मोठे परखडपणे या अलीकडच्या कीर्तनकारावर बोलताना दिसत आहेत. त्यांचंही असं म्हणणं आहे की बाबांनो, त्यांचं तर म्हणणं आहे की कीर्तनकारापेक्षा संयोजकालाच थोडंसं भान ठेवता आलं पाहिजे की अतिशय ज्ञानी कीर्तनकार आहेत आणि जे ज्ञानी कीर्तनकार आहेत त्यांना तारखा नाहीत आणि ज्यांच्याकडे ज्ञान नाही त्यांच्या डायऱ्या फुल आहेत.
बरोबर बरोबर.
तेव्हा असं शोकांतिका सध्या दिसतंय.